नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये पोलीस खात्याची समाजात असलेली प्रतिमा आणि आजचा समाज हा सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु खाकीतला धार्मिक आणि सांप्रदायिक माणूस क्वचित पाहायला मिळतो. असाच एक खाकीतला देव माणूस म्हणून मुरुड पोलीस स्टेशनचे ए पी आय अशोक उजगरे साहेबाकडे आपल्याला पाहता येईल, कारण ते सतत काही ना काही सामाजिक कार्यक्रम घेत असतात. असाच एक त्यांनी मुरुड येथे घेतलेला महिलांसाठीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, यासाठी आपले प्रतिनिधी अनिल टेळे यांनी त्यांच्याशी साधलेला हा संवाद.
पोलिसांबद्दल जो काही दृष्टिकोन आहे समाजव्यवस्थेमध्ये, भांडण तंटारे तंटे किंवा काही तक्रारी झाल्या त्याच अनुषंगाने येतो आणि कायदेशीर अडीअडचणी येतील अशाच वेळेला लोक पोलीस स्टेशनला अप्रोच होतात. त्याच्या पलीकडे जाऊन हा एक कम्युनिटी पोलिसिंगचा पार्ट म्हणून आम्ही हा प्रयोग केला आणि यामध्ये पोलिसांचा दुसराही एक अँगल आहे आणि समाजव्यवस्थेमध्ये जे विविध घटक आहेत त्यांच्यासोबत आमच्या फॅमिलीच्या मार्फतीनं हा अप्रोच करण्याचा एक थोडासा प्रयत्न आम्ही केला.
सर, आम्ही पाहिलं असं आपण ज्यावेळेस ड्युटी जॉईन केली सर मुरुड पोलीस स्टेशनला वेगवेगळे उपक्रम आपण घेत गेलात. यामध्ये नेत्र तपासणी असेल किंवा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, आणखीन बरेचसे कार्यक्रम आपण या ठिकाणी आपण घेतला. सर, एक सामाजिक सलोखा राखण्याचं काम आपण करत आहात, याबद्दल काय सांगाल?
दैनंदिन काम करत असताना या सामाजिक सलोख्याच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण गोष्टी असतात. यामधून पोलिसांप्रती जनसामान्यामध्ये एक वेगळी प्रतिमा निर्माण होण्यासाठी मदत होते. कामकाज आणि पोलीस स्टेशनचं जे डेली वर्क आहे ते तर चालतच राहतं. त्यासोबतच काही लोकांच्या अशा अडचणी असतात किंवा असे काही विषय असतात जे बऱ्याचदा पोलीस स्टेशनला येण्यासाठी लोक टाळाटाळ करतात, त्यांच्या अडचणी तशाच राहतात आणि अशा मार्फतीनं कधी त्या लोकांना थोडासा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, त्यांच्या काही अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला तर थोडंसं त्यांना फ्री फील होतं आणि अशा वेळेला कधीतरी मग एखादी अडचण सॉल्व्ह करण्यासाठी आम्हालाही थोडंसं एक माध्यम तयार होतं.
धन्यवाद साहेब. असेच वेगवेगळे उपक्रम आपल्या माध्यमातून मुरुडकरांना लाभत हीच अपेक्षा ठेवतो आणि या संपूर्ण न्यूजसाठी Police Star News Murud. धन्यवाद सर.